खरं तर आता आपण उभे आहोत तोरणा किल्ल्यावरती, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिलं तोरण, स्वराज्यातला जेव्हा किल्ला जिंकला होता तेव्हा हा पहिला तोरण. तेव्हा मला एक व्यक्ती अशी दिसली, ती चक्क सिगरेट पित होती. तर आपण कुठे आहात याचं भान असू द्या. ही शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. इथे वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला होता आणि स्वराज्याचं पहिलं तोरण लावलं होतं. तर तुम्ही या ऐतिहासिक वास्तूवरती असे नीच कृत्य करतात, तुम्हाला जनाची नाही तर मनाची सुद्धा लाज वाटू द्या.
स्पेसिफिक नहीं है, लाइक महाराष्ट्र के जो कंजर्वेशन रूल्स आते हैं ना, आपको टूरिस्ट डिपार्टमेंट के अंदर आप नहीं कर सकते ये।
कंजर्वेशन नहीं है, अभी सिगरेट पीना तुम पब्लिक प्लेस में खड़ा है, ऐसा कुछ नहीं, मतलब बेसिक तो सिविक सेंस होता है ना.
आप बंद तो
तो वो तो रखना पड़ेगा ना, कि वो भी नहीं रखेंगे तो बंद करो फिर उसको.
और ये बहुत ज्यादा हिस्टोरिकल इम्पोर्टेंस रखता है महाराष्ट्र की हिस्ट्री के लिए.
कळलं का? तिथे खाली जाऊन प्या. चालेल. मराठी आहे?
सगळं येतंय.
मराठी आहे?
ज्यादा नहीं बोलने का रे.
ज्यादा नाही बोलणे का नाही, मराठी आहेस का?
ठीक आहे ना.
मराठी असेल तर पहिला बंद कर मग ते.
करू रे भाऊ.
हा, बंद करा ते, बंद करा.
आणि करू.
आणि काय ना, बंद कर. हा, करू ना, बंद कर.
तर मला एक विनंती करावीशी वाटते की जे कोणी ट्रेक लीडर असतील, जे ग्रुप घेऊन येतात, की त्यांना स्ट्रिक्टली वॉर्निंग द्या की सिगरेट, दारू, कुठलेही नशिले पदार्थ आपल्या अशा गडकिल्ल्यावरती चालत नाही. आज जे मी कृत्य बघितलं, अक्षरशः मनात खूप चीड आली होती, पण एक त्यांच्या व्यक्तीकडे बघितलं की आपल्यापेक्षा वयाने खूप मोठे होते ते, मी त्यांचा सन्मान केला, पण त्यांनी असं नाही करायला पाहिजे होतं. उलट ते आमच्यावरती उज्जडबाजी करत होते. तर मी ग्रुपवाल्यांना विनंती आहे की तुम्ही असं काही कृत्य करू नका. जे कोणी येतील तुमच्यासोबत त्यांना व्यवस्थित सल्ला द्या की सिगरेट, दारू वगैरे या गडावरती चालत नाही.